नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी बालभारतीचा 13वा पाठ पाड्यावरचा चहा हा अभ्यासणार आहोत. पाड्यावरचा चहा या पाठाचे लेखिका आहेत गोदावरी परुळेकर. गोदावरी परुळेकर यांचा जन्म 1908 साली झाला तर मृत्यू 1996 साली झाला. गोदावरी परुळेकर ह्या एक सामाजिक कार्यकर्त्या व प्रसिद्ध लेखिका म्हणून प्रसिद्ध आहेत. 1945 ते 1953 या काळात डहाणू उंबरगाव भागात त्यांनी आदिवासींमध्ये जनजागृतीचे कार्य केलेले आहे. त्यांच्याबरोबर काम करत असताना आलेले जे काही अनुभव आहेत ते अनुभव लेखिका गोदावरी परुळेकर यांनी जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून मांडलेला आहे. तसेच त्यांचे बंदिवासाची 8 वर्षे ही पुस्तकसुद्धा प्रकाशित झालेले आहे. जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाला 1972 साली साहित्य अकादमीचा पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. प्रस्तुत पाठ हा जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून घेतलेला असून या पाठात निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या वारली समाजाच्या आणि त्यांच्या कष्टमय जीवनाचे आणि खडतर जीवनाचे चित्रण या पाठामध्ये लेखिकेने केलेले आहे. लेखिका गोदावरी परुळेकर ह्या आदिवासींची संघटना बांधण्याच्या प्रयत्नात असत आणि त्यासाठी आदिवासींना एकत्र करणे आणि चळवळीचा विचार समजावून सांगणे हा त्यांच्या दृष्टिकोनातून एक आवश्यक गोष्ट होती. म्हणून त्या आदिवासींच्या वेगवेगळ्या पाड्यांना भेट देत असत आणि अशाच एका सालकरपाडा या पाड्यावर त्या गेल्या असताना त्यांना जो अनुभव आला तो अनुभव त्यांनी या पाठामधून वर्णन केलेला आहे. तर हा सालकरपाडा कसा होता आणि त्यांना तिथे आदिवासींचा काय अनुभव आला तो आपण प्रत्यक्ष पाठाद्वारे बघूया. तर लेखिका वर्णन करतात की जेव्हा त्या सालकरपाडा नावाच्या एका पाड्यावर आदिवासींना भेटण्यासाठी जातात तेव्हा तिथं त्यांच्या आदिवासींच्या घरांचं काय दर्शन घडतं, आदिवासींच्या राहणीमानाचं, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या एकंदरीत वास्तवाचं काय चित्रण त्यांच्या डोळ्यासमोर उभं राहतं किंवा काय चित्र त्या तिथे पाहतात याचा एक अनुभव त्यांनी या पाठाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर लेखिका वर्णन करतात की 7-8 किंवा 10-15 खोपट्यांचा समूह ज्या ठिकाणी असेल त्याला पाडा म्हणतात. पाडा म्हणजे काय असतं की खोपटी म्हणजे झोपडी. अशा 7-8 किंवा 10-15 झोपड्या एकत्र आल्या की त्याला त्याचा एक पाडा होतो आणि तिथं समूह करून आदिवासी लोक राहत असतात. असं एक छोटंसं, त्याला गावही म्हणता येणार नाही, असा एक छोटासा लोकांचा समूह टोळी करून तिथे राहतो, त्याला पाडा असं म्हणतात. आणि असे 5-7 अगर जास्तीत जास्त 10 क्वचित 15 पाडे मिळून एक गाव होतं. आणि एक पाडा दुसऱ्या पाडापासून जवळजवळ अर्धा मैल म्हणजे 1 किंवा 2 मैल अशा ठिकाणावर तो असतो. काही ठिकाणी 2-3 मैल अंतरावर वसलेले हे पाडे असतात. एका गावातल्या साऱ्या पाड्यांना भेट द्यायची म्हणजे 5-6 मैलांचा फेरफटका करावा लागतो, कारण एवढ्या लांब लांब ती पाडे असतात आणि या सर्वांना भेट द्यायचं म्हणजे भरपूर वेळ लागायचा. म्हणजे 5-6 मैलांचा फेरफटका करावा लागतो असं लेखिका सांगतात. आणि साधारण उंचवट्यावर झाडांचा आश्रय घेऊन सावलीला हे पाडे बांधलेले किंवा वसलेले असतात. मग या पाड्यांचं जे स्वरूप असतं, पाडे म्हणजे या आदिवासी लोकांची जी घरे असतात, ज्याला खोपटी असं म्हटलेलं आहे, त्यांचं स्वरूप कसं असतं किंवा कशा पद्धतीने ते आपल्या राहण्याची व्यवस्था करतात याचं वर्णन पुढच्या परिच्छेदामध्ये लेखिका करताना सांगतात की अशाच एका सालकरपाडा नावाच्या पाड्यावर आम्ही गेलो आणि तिथे कारव्यांच्या किंवा बांबूच्या काठ्यांच्या भिंती करून त्या शेणा मातीने सारवून तयार केलेली खोपटी आमच्या स्वागतासाठी हजर होती. लेखिका सांगतात की कारव्यांपासून म्हणजे एक वनस्पती आणि बांबू यांच्या काठ्यांपासून भिंती तयार केल्या जायच्या आणि त्या भिंतींना शेणाने आणि मातीने सारवलं जायचं, चहूबाजूंनी त्या उभ्या केल्या जायच्या आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था या माध्यमातून पूर्ण व्हायची. त्यालाच खोपटी असं म्हटलेलं आहे. आणि अशा काही खोपट्या आम्हाला स्वागतासाठी तिथे सज्ज असलेल्या दिसल्या. वारल्यांच्या घरांना लाकूड फार कमी वापरतात, त्यातही मेढी, चौकटीची लाकडे व इतर 4-6 वासे यांसाठी या लाकडाचा वापर केला जायचा. मेढी म्हणजे एक प्रकारची बीम, आपल्या घराला जे बीम असतात ते बीम आणि चौकटीची लाकडे आणि 4-6 वासे. हे वासे, जे वासे म्हणजे बीम, हे एक प्रकारचे बीम, हे बीम उभे करण्यासाठी जे खालचे लाकूड असतात त्याला म्हणतात मेढी. असे मेढीसाठी, चौकटीच्या लाकडांसाठी आणि वास्यांसाठीच लाकूड तेवढा वापरला जायचा आणि इतर सर्व जे घराच्या घर बांधण्यासाठी किंवा ती खोपटी किंवा झोपडी बांधण्यासाठीचे घटक आहेत ते सर्व घटक कारव्यांचे किंवा बांबूपासून तयार झालेले असायचे. म्हणजे अगदी तकलादू स्वरूपाचे हे खोपटे किंवा झोपड्या या आदिवासी लोकांच्या असायच्या. काही खोपट्यांना एवढेही लाकूड नसायचे. काही खोपटी इतकी ठेंगणी असतात की आत जायचे म्हटले तरी वाकून जावे लागायचे. आमचा एक कार्यकर्ता, लेखिका सांगतात की लक्ष्मण चापट याचे घर असेच होते. मला नेहमी अगदी जपून आत बाहेर करावे लागत असे. बहुतेक घरे एकदालनीच असतात. एकदालनी म्हणजे एकच रूम असते. आपल्यासारखी बेडरूम, किचन, हॉल अशी पद्धत त्यांच्याकडे नाही. तर एक दालनीच, एकाच रूमचीही घरे असतात आणि त्यातच सर्व त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो, प्रपंच चालत असतो. बहुतेक घरे एकदालनीच असतात आहेत. एकच दार, कुठलाही कारव्या अगर कामट्या मोडल्या की खिडकी तयार. म्हणजे खिडकी असेलच असं नाही आणि कुठल्याही मधल्या कामट्या मोडल्या की त्यांची खिडकी तयार व्हायची. शिवाय एक दालनी आणि एकच दार असलेले यांचं छोटंसं खोपटं असायचं. आणि पावसापासून संरक्षण म्हणून काही घरावर पेंढा तर काहींवर पळसाची पाने ते घालत असत. शिवाय कौलारू घरे ज्याला म्हणतात तिथं तिथं दिसतच नसत किंवा क्वचित असत. वारल्यांच्या घरात रक्षण करण्याची गरज, घरांना रक्षण करण्याची गरज भासावी असे काहीच त्यांच्या घरामध्ये नसल्यामुळे ढकलली तर कोसळून पडतील अशीच ती त्यांची खोपटी होती. कारण 18 विश्व दारिद्र्य या आदिवासी लोकांच्या नशिबी असल्यामुळे त्यांच्या घरामध्ये चोराला पळवून नेता येईल अशा कुठल्याही मोलाच्या वस्तू असत नसत. त्यामुळे त्यांची घरही भक्कम तिथे असत नाहीत. लेखिका समोर वर्णन करतात की खोपट्यांच्या भोवताली सुमारे 6 ते 9 उंच उंचीचा कडेला दगड लावून केलेला सारवलेला ओटा असायचा आणि आम्ही एका ओट्यावर जाऊन असेच बसलो. प्रत्येक खोपट्याच्या पुढे बांबू व कामट्यांची लहान टेबलासारखी माची केली होती. माची म्हणजे एक प्रकारचा जणू टेबलच बांबूपासून तयार झालेला. त्यावर पिण्याच्या पाण्याची मडकी होती. खोपट्याच्या बाहेर लहान लहान खड्डे करून त्यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवले होते. कारण या आदिवासी लोकांकडे मोलाच्या म्हणजे फक्त कोंबड्या असायच्या आणि या कोंबड्यांचं पालनपोषण करण्यासाठी त्यांना पाणी पाजण्यासाठी जागोजागी खड्डे करून त्यामध्ये पाणी ठेवलं जायचं, पाणी त्यांना पिण्यासाठी. यातून आदिवासी लोकांमध्ये जनावरांसाठी, पशुपक्ष्यांसाठी असलेली जी संवेदनशीलता आहे ती आपल्याला दिसून येते. लेखिका पुढे सांगतात की आम्ही काही वेळ तिथे बसलो तरी माणसांची चाहूल लागेना, कारण ज्यांच्यासाठी आम्ही भेटायला आलो होतो ते कुणी दिसेनात. आम्ही तेथे कशाला गेलो होतो, आम्हाला काय हवे होते ते विचारायला सुद्धा कोणी तिथे येईना, कारण इतका सुनसान तो पाडा पडलेला होता.
कुणाचीही चाहूल तिथे लागत नव्हती. पाखरांचा चिवचिवाट आणि कोंबड्यांचा फडफडाट सोडला तर सारा शुकशुकाट तिथे होता. फक्त चिमण्या चिवचिवाट होत्या, त्यांच्या चिवचिवाट ऐकायला येत होता, शिवाय कोंबड्यांचा फडफडाट ऐकायला येत होता, बाकी मनुष्यांचा मात्र पत्ताच नव्हता. आणि थोड्याच वेळाने आम्ही उठून आजूबाजूला फिरू लागलो. एका ठिकाणी केविलवाणी दिसणारी मुले बसलेली आम्हाला दिसली. त्यांना सांभाळण्यासाठी घरी राहिलेली एक दोन मुले तिथेच शेजारी उभी होती. मुलामुळे व कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे तिथे मनुष्यवस्तीचा भास होत होता आणि त्यामुळे अतिशय तो जो पाडा आहे तो असा पडीत असा दिसत होता, जणू काही तिथे वस्ती आहे की नाही हे वाटत होतं. आणि फक्त भुंकण्याच्या, कुत्र्याच्या भुंकण्याच्या आवाजामुळे आणि मुलांच्या आवाजामुळे इथे वस्ती असावी असा सुगावा तेवढा लागत होता. लेखिका सांगतात की मी काही खोपट्यात गेले, तेथे काय दृश्य दिसले. एका बाजूला 3 दगडाची चूल, कारण जे आदिवासी लोक होते ते अतिशय दयनीय अशा अवस्थेमध्ये राहत होते आणि त्यांच्या घरामध्ये फारसं काही पाहायला मिळणं शक्यच नव्हतं, कारण 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या नशिबी आलेलं असल्यामुळे त्यांच्या घरामध्येही अगदी तुटपुंज खायला प्यायला होतं. दोन वेळचं जेवणही व्यवस्थित नसावं, अगदी मोजकंच अन्न त्यामध्ये त्या घरामध्ये त्यांना पाहायला मिळालं. आणि लेखिका सांगतात की ते अन्न शिजवण्यासाठी चूल व बाहेर ढीगभर राख त्यांना पाहायला मिळाली. सतत चुलीवर ठेवून राप म्हणजे काळा थर बसलेली एखादे ॲल्युमिनियमचे पातेले आणि एक दोन मडकी आणि एक दोन तवल्या, ज्या खापराच्या खोलगट तवल्या असतात, भांडी असतात, त्या तिथे त्यांना पाहायला मिळाल्या. आणि एखाद्या मडक्यात तळाशी 4 भाताचे दाणे आणि शिंक्यावर आंबील भरलेले मडके, एका तवलीत एखादे हळकुंड, एक दोन कांदे, लसणीच्या पाकळ्या, विड्या वळण्यासाठी आणलेली व कुडाला अडकवलेली आपट्याची पाने, तर फूट 1.5 फूट लांबीचा एका बाजूने बंद असलेला बांबूच्या पेराचा तुकडा म्हणजे भिंतीच्या कारव्यांना अडकवलेला त्यांना दिसून आला. त्यात तंबाख म्हणजे तंबाखूची पाने किंवा तंबाखू ठेवत असत. हा तंबाखूचा तुकडा म्हणजे जंगलातील त्यांची बरणीच होती. म्हणजे अगदी तुटपुंजा असा हा संसार आदिवासी लोकांचा लेखिकेला पाहायला मिळाला. आणि लेखिका सांगतात की आम्ही खोपट्यात गेलो, बाहेर आलो, आम्हाला कुणी तिथे हटकले नाही की तुम्ही कोण आहात.
कारण त्यांची तिथे दखल घेण्यासाठी कुणीही तिथे नव्हतं. इथे काय करता वगैरे काही विचारले नाही. म्हणजेच काय की जणू काही एखादी ग्लानी येऊन निपचित पडलेल्या माणसासारखा हा सारा पाडा निपचित पडलेला लेखिकेला जाणवला. आणि लेखिका म्हणतात की आम्ही ज्या पाड्याला आम्ही भेट दिली त्या पाड्याची जी अवस्था होती ती कशी होती, जणू एखाद्या माणसाला ग्लानी जेव्हा येते, ग्लानी आल्याच्या नंतर त्याची जी अवस्था होते त्याच्यासारखी या पाड्याची अवस्था जणू काही झालेली लेखिकेला जाणवली. आणि लेखिका म्हणतात की ग्लानी आलेला माणूस कसा निश्चित पडून राहतो, म्हणजेच श्वासोच्छ्वासावर तो जिवंत आहे एवढेच कळते. त्याच्या तोंडातून आवाज फुटत नाही, तोंडातून आवाज काढण्या इतकेही त्राण त्याच्या शरीरामध्ये नसतात. पापण्यासुद्धा कशाबशा तो उघडतो. स्वतःहून तो उठून बसणे, स्वतःच्या हालचाली स्वतः करणे या गोष्टी तर दूरच असतात. शरीरातील सर्व शक्ती त्याची जणू काही गळून पडलेली असते. त्या पद्धतीने या वाड्याची अवस्था झालेली होती. आणि लेखिका पुढे सांगतात की या पाड्यामध्ये जी त्या खोपट्याची कळा होती तिथे नांदणारे 18 विश्व दारिद्र्य आणि त्यातच भर म्हणून तेथील भयान भकास वातावरण हे सारे पाहून मी थोडी घाबरलेच. या भयान निर्मनुष्य पाडा आता आपल्याला गिळून टाकणार की काय असे लेखिकेला वाटायला लागले आणि मन अगदी उदास झाले. एक प्रकारची हुरहुर त्यांना वाटायला लागली. मला वाटले आपण कुठल्या या खाईत येऊन पडलो, पुढे काय होणार, आपल्याला माघार घ्यावी लागणार की काय, आपल्याला हे झेपेल का? कारण इतके इतके परिश्रम घेऊन आपण या पाड्याला भेट द्यायला आलो आणि ज्यांच्यासाठी आपण आलेलो आहोत त्यांचा मात्र अजूनही पत्ता नव्हता. म्हणजे आपण घेतलेली ही सर्व मेहनत आता वाया जाणार आणि त्यांना न भेटताच आपल्याला परत वापस माघारी फिरावं लागेल की काय असं लेखिकेला वाटायला लागलं. आणि लेखिका सांगतात की आम्ही सुमारे 3 मैल चालत गेलो होतो. काहीच काम साधलेले अजून तरी नव्हते, तर उन्हातान्हातून परत तेवढीच रपेट करावी लागणार होती. मला लेखिका सांगतात की आम्ही वाट पाहून वाट पाहून थकलो आणि मला आता चहाची सवय असल्यामुळे मला चहाची आठवण आली. पुन्हा संजान स्टेशन गाठीपर्यंत घोटभर चहासुद्धा मिळणे अशक्य नव्हतं. माघारी फिरावं तर अजून तेवढा आपल्यामध्ये आता ताकद माघारी जाण्याची सुद्धा राहिलेली नव्हती, कारण सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं आणि इथे सुद्धा काही भेटेल अशी आशा लेखिकेला वाटत नव्हती.